जनहितार्थ प्रसारित.
दिंडोरी तालुक्यातील पालखेड बंधारा या गावामध्ये अनधिकृतपणे मुस्लिम समाजाने तीनशे सव्वीस गट नंबरवर कब्रस्तानचे अतिक्रमण केले आहे. या संदर्भात स्थानिक नागरिक श्याम बोलकर यांनी वारंवार ग्रामपंचायतमधील अधिकारी तसेच जिल्हा परिषदमधील अधिकारी यांना निदर्शनास आणून दिल्यानंतर देखील अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरे देऊन श्याम बोलकर यांची दिशा बदलण्याचा प्रयत्न केला आहे. पालखेड बंधारा गावातील गट नंबर तीनशे सव्वीस हा ओपन गट असल्याने या गट नंबरवर कोणत्याही प्रकारचे बांधकाम किंवा काहीही काम करण्यास ग्रामपंचायत तसेच जिल्हा परिषदची परवानगी नसताना मुस्लिम समाजाने अनधिकृतपणे येथे कब्रस्तान उभं केलं आहे. हे कब्रस्तान तात्काळ जिल्हा परिषद अधिकारी व ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी हटवावे, अन्यथा पालखेड बंधारा गावातील ग्रामस्थ श्याम बोलकर हे आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा त्यांनी दिला आहे. Amar Solanke, B B S news, Nashik.
मी शामराव यशवंत बोलकर, अ, छावा जनक्रांती अ, दिंडोरी तालुका अध्यक्ष या संघटनेच्या वतीने मी एक निवेदन दिलं होतं जिल्हा परिषदेला का पालखेड बंधारा ग्रामपंचायत यांनी जे काही अतिक्रमण केलं आहे तीनशे सव्वीस या गटावरती, तर अ, याच्याबाबत पाठपुरावा करतोय. तर अ, याच्यामध्ये अधिकाऱ्यांची काही अ, हे होत नाही आहे, कारवाई होत नाही आहे. तर अ, वारंवार मी जिल्हा परिषदला अ, शिव मॅडम यांना भेटून अ, तक्रार देऊन पण ते का कारवाई करत नाही. तर त्यांचे कारवाईचे पत्र पण त्यांनी स्थानिक बी डी ओला दिले, पण स्थानिक बी डी ओ पण उडवडीचे उत्तरं देऊन अ, ती कारवाई स्थगित करण्यात येते.
नेमकी आपली मागणी काय आहे?
आमची मागणी अशी आहे की जे अतिक्रमण झालंय ते अतिक्रमण तिथून काढून टाकणे आणि जे पूर्वी ज्यांना जी जागा दिली आहे तीनशे सत्याऐंशी ब वर त्यांचं स्थलांतर तिथं करण्यात यावं असं आम्ही पत्रात म्हटलेलं आहे, पण असं काही घडत नाही. तर तीनशे सत्याऐंशी ब वरती अ, निधी मंजूर करून अ, तीनशे सव्वीस या गटावर वापरला तरी पण अ, त्याच्यामध्ये कारवाई काही होत नाही अधिकाऱ्यांकडून.
कोण कसलं अतिक्रमण आहे आणि कोणी अतिक्रमण केलं?
तर ते अतिक्रमण अ, मुस्लिम समाजाने दफनभूमीच्या नावाखाली जे अतिक्रमण केलेलं आहे आणि ती जागा जी आहे ती शासनाच्या अ, ग्रामपंचायतीच्या अंडरमध्ये येते.
जर हे लवकरात लवकर नाही निघालं तर आपला पुढचा पावित्र्य काय?
जर हे लवकरात लवकर नाही निघालं तर आम्ही छावा जनक्रांतीतर्फे आणि सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही अ, आंदोलन छेडण्यात येईल, नाही तर मग अ, आत्मदहनाचा इशारा पुढील असेल आमचा.
नाशिक महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने.